Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज श्रावणी सोमवार आहे पहिला आपला. तर मंदिरात वगैरे मी आता जाऊन आली, माझी देवपूजा पण वगैरे सगळं झालं आणि मंदिरात भरपूर गर्दी होती. आता बरो बरोबर बारा दहा झाले, मी अकरा वाजता गेलेली. तर मंदिरातून वगैरे जाऊन आली. आता म्हटलं चहा पाणी काही घेतलं नव्हतं, म्हणजे पहिली मंदिरातच जाऊन आली, देवपूजा करून मंदिरात जाऊन आली. आता स्वामींचं पुस्तक मला वाचायचं आहे, हे आपलं स्वामीचरित्र अध्याय वाचायचं आहे, माळ जपायचे. तर म्हटलं थोडंसं पाणी पिऊन घेऊया, नंतर मग स्वामींचं हे करूया, नंतर चहा पिऊया. तर म्हटलं चला आज श्रावणी सोमवार आहे, तुम्ही लोकं सोमवारला आज काय काय करणार आहात जेवण तर दाखवा. मी आज तुम्हाला दाखवेन, जास्त काय तामझाम करणार नाही आहे. उपवासाचं एवढं काय जेवण आपल्याला हे होत नाही, म्हणून वरण भात वगैरे बघू, भाजी आता कसली करायची आहे ती तर तुम्हाला मी दाखवीनच मी काय करणार आहे ते जेवणामध्ये, आणि गोड पण काय असणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवीन. तर चला व्हिडिओ मी कंटिन्यू ठेवते. आणि आमची डेझी बघा आज दरवाजात तिकडे जाऊन झोपलेली आहे. हे बाबू इकडे ये, तुम्हाला दाखवते बघा. डेझी हे बघा इथे येऊन झोपली. तिला मी तिथे अंथरूण घालून दिले, बेडवर पण झोपवलं तिला, पण ती झोपत नाही. सोफ्यावर पण झोपते नाही, पण इथे तिला लादीवरच झोपायला आवडतं, थंड असं. एक तर गार पण असते लादी, ऐकत नाही. ए बाबू सोनू हाय बोल, सोनू सोनू म्याव बोल, म्याव सोनू बोल बोल म्याव बोल. हां हे बघा हिची अशी मस्ती असते. पकड पकड सोनू पकड पकड पकड. आता तिचा मूड नाही आहे, नाही तर चांगली खेळते. हे छोटे उंदीर आहेत ना त्यांच्याबरोबर. सोनू ए डेझी डेझी, तिला आता सकाळी दिले मी खायला. आपला खाण्यामध्ये तिला लाल भोपळा चिकन दिलेलं आहे. आता संध्याकाळी तिचं किटनचं येतं ते येणारे बाहेरून मागवतं ते जेवण द्यायचं आहे तिला आता. चला तर मी आता पूजा वगैरे करून घेते आणि माझं मंदिर पण तुम्हाला दाखवते. एक मिनिट, हे बघा आज पूजा वगैरे सगळी झालेली आहे मस्तपैकी आणि आज घरात एकदम प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आजपासून सगळ्या सणांना सुरुवात होते आपले श्रावण चालू झाले की, पहिले नागपंचमीपासून. जेवणाला सुरुवात करते आता मी. मी अजून एक कांदा घेतलेला कुठे ठेवू?
चालू आहे.
हां, अरे अरे मी एक कांदा घेतलेला अजून, आता कुठे ठेवला मी? मी इथे बटाट्याची भाजी फोडणीला घालून घेते. हिरवी मिरची थोडीशी डाळीला ठेवते यातली.
काय आलं? आवाज येतो का?
तर मी हा कांदा हे टाकून घेते आणि भाजून. आता तिला झोप आली असणार डेझी.
हम्म.
आम्ही झोपायच्या टायमाला तिला खेळायचा नाद होतो.
ते आता झोपून लसूण
हे आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे गुलाबी कलरवर. आता मी याच्यात भाजी तर सगळ्यांना येते, पण बोलतात ना सगळ्यांची पद्धत वेगळी असते.
नको. थांब बाबू.
ह्याची पद्धत एकच आहे पण टेस्टवर असतं. हळद टाकली मी ह्याच्यात. आता हळद थोडी तेलात परतून घेते व्यवस्थित.
थांब.
थोडासा हिंग, बटाटा आहे म्हणून
नको नको. काय केला?
थोडासा बटाटा म्हणून हिंग टाकलाय थोडा मी.
हे बघ.
आणि आपले हे छोटे छोटे चार पाच बटाटे होते ते आता याच्यात ॲड करते मी.
त्याच्यातल्या फोडी नाही घालत ना तोपर्यंत ती खात नाही. हा, अशी सवय होते.
थोडं ओलं खोबरं घालते याच्यात. मीठ घातलंय मी याच्यात.
ये ये उघड ये. ते सोडायच्या टिफिनला.
दोन मिनटं झाकण ठेवते. पुऱ्या करून घेते बघा. मुलगा तसाच गेला, डबा घेऊन नाही गेला. दोन मिनटं थांबत नाही, अजून टाईम होता त्याला.
थोड्या मोठ्या मोठ्याच करते, पटापट लाटून घेते मी. जास्त नाही करणार आहे, पंधरा एकच करणार आहे, कारण जेवणारे आता दोनच आहेत, मोठा मुलगा आणि मिस्टर. माझा तर सोमवार आहे उपवास, मी आजपासून सोळा सोमवार चालू केले, त्याच्यामुळे मी काय आज जेवणार नाही वगैरे काहीच नाही. फक्त चहा पियाली, तो पण कोरा पियाली आहे मी चहा. रात्री फक्त मी खडी साखरचा नैवेद्य दाखवणार आणि खडी साखर आणि पाणी पिणार बस. पहिले पापड तळून घेते. दोन हे पापड तांदळाचे तळले आणि दोन आपले लिज्जत पापड. मस्त आपल्या टमटमीत अशा पुऱ्या.
मस्तपैकी आपल्या बघा पुऱ्या छान टमटमीत. हे बघा मस्त अशा मी सगळ्या करून घेते पुऱ्या. हे बघा छानपैकी अशा आपल्या टमटमीत मस्त पुऱ्या. पापड तळून घेतलेत, पुऱ्या अजून तळायच्या आहेत, मी तुम्हाला दाखवले. आता पुऱ्या तळून घेते पटापट. बत्ती लावतायत, मी म्हटलं तोपर्यंत वरण वगैरे फोडणीला घालून घेते मी आणि नैवेद्याचं ताट तयार करते. हाय डेझी. मंदिर आमचं वरती आहे ना, तर वरती सोप्यावर चढून आम्हाला बत्ती लावावी लागते. तर बघूया ॲडजस्टमेंट करायचं आहे खाली वगैरे घेण्याचं, बघू आता कधी जमतंय तसं. बसते ती काच बरोबर.
तेवढीच आणली
वात जरा मोठी आहे स्वामींच्या इथली बघ.
कर तुला केवढी
काच ही हलकीच वाटते हो, पातळ,
तशाच आहेत सर्व.
थोडी जाड आणायची ना.
नाही, तशाच आहेत.
डेझी, तर तू इथे येऊन बसली. तर बाहेरचा दिवा लावतायत. आणि बघा आमची महाराणी कशी झोपली आहे बघा. बघा नैवेद्य मी दाखवलेलं आहे. आज साधं सिंपल जेवण बनवलेलं आहे. वरण भात, बटाट्याची भाजी, पुरी आणि श्रीखंड आणि पापड. ओ पापड आहे. साधं सिंपल आहे जेवण बघा. वरण भात आहे, बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड आणि पापड. तर नैवेद्य आपला दाखवून झालेला आहे. इथे दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे, मगाशीच केलेलं होतं पाच दहा मिनटापूर्वी. तर आता मी तर तर मी ते नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे माझा. आणि बाहेर पण ठेवते जरा थोडं आपले असतं पूर्वजांना, म्हणजे असं दिवसाचं ठेवतात, पण मी आपलं ठेवते पहिल्यापासून. काही केलं तरी आपलं एक ठेवते माझी, म्हणजे एक मी असं हे केलेलं आहे, काही चांगलं केलं असेल गोडधोड वगैरे तर मी बाहेर पहिल्यांदा ठेवते. त्या ते लोकं होते म्हणून आपण आहोत आज, हे बघतोय सगळं, तर त्यांच्यासाठी एवढं केलं पाहिजे काय, आपण जे खातो तेच ठेवते मी असं. तर आता मी तर काय उपवास सोडणार नाही, मोठा मुलगा आणि मिस्टर सोडतील उपवास. त्यांचा उपवास नाही, ते लोकं दोघंजणं जेवतील. मी वगैरे आता काय जेवणार वगैरे नाही, मी उद्या सकाळीच डायरेक्ट चहा वगैरे काहीतरी असं, म्हणजे चहाबरोबर बिस्किट वगैरे असं काहीतरी खाईन, बघू. तर आता मी फक्त आता खडीसाखर देवाला दाखवणार आहे, अजून दाखवली नाही. हा नैवेद्य दाखवला, देवाला खडीसाखर ठेवणार आहे आणि मग त्यातलीच खडीसाखर दोन तीन दाणे तोंडात टाकून आणि पाणी पिणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी पुढे, चला व्हिडिओ मी कंटिन्यू करते. हे बघा इथे लावली आहे मी पाटी, इथे ह्या साईडला होती तर ती दरवाजाला अडकत होती, तर इथे लावली आहे स्वामींची पाटी. श्रावणी सोमवार होता पहिला. जेवण मी काय बनवलं ते दाखवलं, नैवेद्य वगैरे थोडं बहुत असं हे केलेलं आहे. व्हिडिओ छोटा असेल पण आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.